उसने दिलेले 500 रुपये मागितले म्हणून शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. नंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर पोलीस चौकशीसाठी घरी गेले. त्याची धास्ती घेतल्याने संपत भोसले या 50 वर्षीय इसमास हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचे निधन झाले. संतप्त झालेल्या नातेवाईकांनी मृतदेह पोलीस ठाण्यात आणून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. या घटनेतील मयत संपत सुखदेव भोसले, वयवर्ष 50, राहणार चिंचोली, तालुका राहुरी यांनी नामदेव माधव गागरे यास 500 रुपये उसने दिले होते. रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी संपत भोसले हे नामदेव गागरे याच्याकडे उसने दिलेले 500 रुपये मागण्यासाठी गेले तेव्हा नामदेव गागरे यांनी संपत भोसले यांना शिवीगाळ करून मारहाण केली. त्यानंतर त्याने संपत भोसले यांच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल केला. पोलीस पथक संपत भोसले यांच्याकडे चौकशीसाठी गेले आणि याची धास्ती घेतल्याने संपत सुखदेव भोसले यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते मयत झाले, अशी माहिती संतप्त मयत भोसले संपत भोसले यांच्या नातेवाईकांनी दिली. आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी संपत भोसले यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून नातेवाईकांनी मृतदेह थेट राहुरी पोलीस ठाण्यात आणला आणि नामदेव माधेव गागरे याच्यावर सदोष मनुष्यवधाचा आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यामुळे पोलीस ठाणे आवारात काही काळ तणाव निर्माण झाला. यावेळी संपत भोसले यांचे नातेवाईक आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांनी घरी नेऊन अंत्यविधी केला.
माझं नाव अमित संपत भोसले. नामदेव माधव गागरे यांना माझ्या वडिलांनी 500 रुपये उसने दिले होते. वडील पैसे मागायला गेल्यावर त्यांनी माझ्या वडिलांना मारहाण केली. परत संध्याकाळी दारू पिऊन वडिलांना म्हणे, मला जर पैसे मागितले मी तुला मारून टाकीन म्हणला.
काय झालं त्याच्यात?
शिवीगाळ केली आणि माझ्या नवऱ्याला सांगता सांगता त्यांनी पोलीस केस केली आणि माझ्या नवऱ्याला त्याचा धक्का बसला.
हा.
आणि काल आम्ही आलो तर आम्ही काल आलो ना, तर आम्हाला सांगता सांगता ना ते लगेच चक्कर येऊन खाली पडले. तर त्यांनी ती पोलीस केस केली म्हणून त्याला ते धक्का बसला. आणि आणि अजून पण काहीतरी त्याच्या भावजाईविषयी असं काहीतरी त्याने काही जोडून जाडून सांगितलं म्हणून ते त्याच्या जिवारी लागलं आणि ते तिथंच हे झालं.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे त्याला कठोरची कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे.
सजा झाली पाहिजे. माझं नाव अमित संपत भोसले. माझ्या वडिलांचं नाव संपत सुखदेव भोसले. यांनी शेजारच्या माणसाला 500 रुपये उसने दिले होते. नामदेव माधव गागरे त्याचं नाव. माझे वडील त्याला पैसे मागायला गेले रविवारच्या दिवशी, तर त्याने वडिलांना मारहाण केली. वडिलांना मारहाण केली. परत दारू पिऊन घरी आला संध्याकाळी. माझ्या वडिलांनी त्याला पैसे मागितले, तेव्हा म्हणे, मला जर परत पैसे मागितले तर मी तुला मारून टाकीन म्हणला. मारून टाकीन म्हणला. आणि पोलीस स्टेशनवरून ज्यावेळेस साहेब लोक आले ना तपास करायला, तर माझे वडील
कोणी गुन्हा दाखल केला होता?
कोणी नामदेव माधव गागरे यांनी गुन्हा दाखल केला माझ्या वडिलांवर.
त्याच्यामुळे माझे वडील घासरून गेले. वडील घासरून गेले. यो संध्याकाळी घरी आला, माझ्या वडिलांना म्हणलं मला पैसे मागितले तर मी तुला मारून टाकीन म्हटलं, मारून टाकीन म्हणला. हा? हा, रात्रीचा घरी यायचा. माझ्या वडिलांना म्हणलं मारांची लायकी नाही म्हणलं घरी यायची. आधी हे बोलत होता ते, असं बोलत होता. काल काल माझ्या वडिलांना अटॅक आला. माझ्या वडिलांनी सगळं सविस्तर आम्हाला सांगत होते. माझ्या वडिलांना सांगता सांगताच अटॅक आला. त्याला सजा झाली पाहिजे. हा, अल्ट्रासिटी त्याच्यावर झाली पाहिजे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.